Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
माहूर नांदेड तिरंगा रॅलीतील जयघोषाने माहूर नगरी दुमदुमली. श्री क्षेत्र माहूर. भारतीय सैन्याने जबरदस्त हल्ला चढवून पाकिस्तानला अद्दल घडवल्याचा आनंद साजरा करण्यासाठी माहूर भाजपने गुरुवार दिनांक पंधरा मे रोजी सायंकाळी पाच वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकातून तिरंगा रॅली काढली. रॅलीत सहभागी झालेल्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारत माता की जय, वंदे मातरम आणि पाकिस्तान मुर्दाबाद अशा दिलेल्या घोषणेने माहूर नगरी दुमदुमून गेली होती. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दिनांक बावीस एप्रिल रोजी अतिरेक्यांनी पर्यटकावर केला हल्ला केला होता. त्यात सव्वीस निरपराध हिंदूंचा बळी गेला होता. त्यानंतर सहा मेच्या उत्तर रात्री भारतीय सैनिकांनी ऑपरेशन सिंदूर या नावे नऊ ठिकाणी क्षेपणास्त्र हल्ला करून अतिरेकी कॅम्प उद्ध्वस्त करून शेकडो खुंखार अति अतिरेक्यांना यमसदनी धाडले होते. तसेच नऊ व दहा ते मेच्या रात्री तेवढाच तिखट हल्ला करून अकरा हवाई पट्ट्या, काही विमाने व शस्त्रसामुग्रीची मोठी धुळधाण केली होती. त्यामुळे पाकिस्तानला सीज फायर करण्यासाठी अमेरिकेला शरण जावे लागले होते. भारतीय सैन्याने दाखवलेल्या अदम्य शौर्याचा आनंद व्यक्त करण्यासाठी भाजपने देशभरात तिरंगा रॅली काढण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार माहूर भाजपाने तालुका अध्यक्ष निळकंठ मस्के, माजी तालुका अध्यक्ष कांतराव घोडेकर, माजी नगराध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र केशवे, नगरसेवक सागर महामुने, अनिल वाघमारे, विनायक मुसळे, स्वाती आडे, नंदकुमार जोशी, शंकर भालेराव, अजय पवार, मनीष राठोड, विनोद सूर्यवंशी, सुरेश गिरे, रहमत अली, विलास चौधरी, निलेश जयस्वाल, फिरोज खान, साखर सा- सागर राठोड, संजय बनसोड, सुजान भारती, निलेश जयस्वाल, संजय शेडमाके, नंदू कोलपवार आदी भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारत माता की जय, वंदे मातरम आणि पाकिस्तान मुर्दाबाद अशा प्रचंड जयघोष केल्याने माहूर नगरी दुमदुमून गेली होती. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, माहूर, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.